पाच पाच सेकंदाचे का?
आता काय तुम्ही काय बघितलेलं आहे?
अहो ते आम्ही डिवायडी झाडायला होतो तर ती कचरा भरायला होतो, ती मागून तसली ती इंडिका आली आणि त्या बाईला धक्का दिली की ती बाई खाली पडली, तिच्या पायाहून चाक नेलं आणि परत पुढचं चाक तोंडावून नेलं.
हम्म. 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 कुठं काम करत होता तुम्ही?
तिथं एम केच्या जरा अलीकड खाजानगरमध्येच डिवायडी भरायला होतो रोडचा.
बर. एम के एम के हॉलच्या समोर.
हां, त्या अलीकड जरा थोडंसं अलीकड.
जी ज्या महिलेसोबत अपघात घडलाय ते तुमच्या ओळखीच्या होत्या?
हो हो हो, संगट रोज उठून आम्ही कामं करत होतो आणि आज पण आज पण ती संगच होत्या.
तिकडे बघा. बर.
मग आमचा ती सागर सर म्हणले एक वाजेस्तोवर तुम्हाला सुट्टी नाही, एक वाजेस्तोवर काम करा, तुमचा एक पारगी होत आहे.
हम्म. बर.
हां,
ही घटना घडल्यानंतर तुम्ही काय केलं मग पुन्हा नंतर?
काय नाही, त्या बाईला धरलं सावरलं, त्या बाबाला म्हणलं आम्ही तुझ्याच गाडीमध्ये धर आणि आपण शिवीला घेऊन जाऊ, तर ती मला माझ्या गाडीत नको, रिक्षा करा आणि रिक्षात घेऊन जावा.
हां. हां.
आणि आम्हाला मला चला मी तुमच्या मागं आलो, मला रिक्षात बसवलं.
आम्हाला गोरखा मोरका भरपूर घातलेला होता.
लोक पब्लिक भरपूर जमली होती, लोक म्हणले ऐका त्याचं, त्यांना तुमच्या मागं येतं आहे, तुम्ही रिक्षात बसून पुढं जावा, त्यांना तोपर्यंत ॲडमिट करा, ही येतं आहे.
हां.
आणि त्याने आम्हाला म्हणला आणि इकडं निघून गेला आणि इथं दुसरा ड्रायव्हर आणून उभा केला होता त्याने.
गाडी नंबर काय माहिती आहे का तुम्हाला?
नाही हो का गाडी इथंच आणली की पोलीस स्टेशनमध्ये, हो का तेव्हा समोर आहे.
आणली का? बर बर बर.
तुम्ही बघितलंय का गाडीमध्ये कोण होतं काय?
हो बघितलं, कोण नाही त्यानंच होता.
हा, आणि तो व्यक्ती आलता का इथं पोलीस स्टेशनला?
हां आलाय ना, आलाय ना, आणलाय, आत्ता आणलाय,
आलता ना?
आणलाय का त्याला?
आत्ता आणलाय.
बर.
ज्या महिलेसोबत ही घटना घडली ती महिला कोणत्या गावाची होती काय तुमच्या?
हां, बिंबळीची होती, मंगल गवळी नाव होतं हो तिचं, मंगल गवळी, राहणार बिंबळी, गरिबाची होती.
राहणार बिंबई.
बर.
एक मुलगा एक मुलगी आहे, एक मुलगा आणि एक मुलगी आहे तिला.
कळवलंय का त्यांच्या घरी काय?
कळवलंय हो, आता कळवलंय.
ज्यावेळेस पडले त्यावेळेस म्हणजे ते अ- चांगल्या अवस्थेत होते का?
होत्या म्हणजे पडल्या आणि असं आम्ही धरायला असं सावरायला तर असं दोनदा उचकी खाल्ली आणि परत बोलल्याच नाही त्यांना, काहीच नाही, उचकी बी नाही, श्वास बी घेतला नाही, काहीच नाही, म्हणजे जागेवरच त्यांनी गेल्या.
हां.